नमस्कार मित्रांनो, काल एक महत्त्वाची घटना घडली. चीनच्या कम्युनिस्ट पक्षाचं एक शिष्टमंडळ भारतात आलेलं आहे. या शिष्टमंडळाने भाजपाच्या मुख्यालयात जाऊन भाजपाच्या काही वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली. तसंच त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नवी दिल्ली येथील केशवकुंज या कार्यालयात जाऊन तिथे भेट घेतली. याचे अधिकृत तपशील समोर आले नसले तरी सर्व माध्यमांनी असं सूचित केलेलं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जनरल सेक्रेटरी सरकार्यवाह आदरणीय श्री दत्ताजी होसबाळे हे या शिष्टमंडळाशी भेटले आणि त्यामुळे अनेक भाजप समर्थकांच्याही भुवया उंचावल्या. काँग्रेसनी तर टीका करायला सुरुवात केलीच, भाजपाच्याही अनेक समर्थकांनी टीका केली की कम्युनिस्ट पक्षाशी भेटायची काय गरज होती, ज्या कम्युनिस्ट पक्षांनी ज्यांच्या ताब्यात असलेल्या चीननी 1962 साली भारताचा विश्वासघात केला. खरा विश्वासघात तो 58 सालीच झाला होता, ते भारताची भूमी त्यांनी बळकवली. त्याच्यानंतर आत्ताही पाकिस्ताननी चीनला दिलेल्या, म्हणजे भारताचा भाग असलेल्या पण पाकिस्ताननी चीनला दिलेल्या शाक्सगाम व्हॅली त्या खोऱ्यामध्ये चीन जमवाजमव करत असल्याच्या बातम्या असताना आणि 5-6 वर्षापूर्वी गलवान खोऱ्यात झालेल्या चकमकीनंतर संबंध ताणले गेले असताना पुन्हा एकदा कम्युनिस्ट पक्षाशी भेटायची गरज काय होती? काँग्रेसने तर आरोप केले की तुम्ही करणार तेव्हा रासलीला आणि आम्ही केलं तर कॅरेक्टर ढिला, अशा प्रकारचं भाजपाचं वर्तन आहे. अजूनही भाजपाच्या नेत्यांकडनं वेळोवेळी राहुल गांधी आणि सोनिया गांधी आणि शी जिनपिंग आणि कम्युनिस्ट पक्षाचे इतर पदाधिकारी यांच्या कुठल्या तरी करारावर, म्हणजे काँग्रेस पक्ष आणि कम्युनिस्ट पक्षातला करार, त्याच्यावर सह्या करतानाचा फोटो दाखवला जातो आणि सांगितलं जातं की काँग्रेसनी गुप्त करार करून देशाचं हित कम्युनिस्ट पक्षाला विकलं वगैरे, आणि त्यामुळे भाजपावर तसंच संघावर टीका होणं अतिशय स्वाभाविक आहे. मी काही संघाची वकिली करायला किंवा भाजपाची वकिली करायला हा व्हिडिओ बनवत नाहीये, पण यातल्या मी विद्यार्थी दशेत असताना मला वेळोवेळी आदरणीय दत्ताजींचं मार्गदर्शन मिळालं आणि मी स्वतः 3 वर्षापूर्वी एका इस्रायली वर्तमानपत्रासाठी एक माझा पत्रकार मित्र आहे, त्यांच्याबरोबर दत्ताजींची त्यांनी मुलाखत घेतली होती इस्रायली वर्तमानपत्रासाठी, तेव्हा मी त्याच्यासोबत गेलो होतो आणि तिथे अनेक विषयांवर गप्पा झाल्या.
पहिले संघाबद्दल बोलतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यावर्षी 100 वर्ष पूर्ण करून पुढे वाटचालीला सज्ज झालेला आहे. आत्तापर्यंत संघाचा जो सगळ्यात मोठा कच्चा दुवा होता तो म्हणजे इतरांचं कसं असतं, आधी सांगितले आणि केलेच नाही. काही जणांचं असतं आधी केले मग सांगितले. संघाचं असं आहे की केले पण सांगितलेच नाही आणि त्यामुळे 100 वर्ष संघ काम करत राहिला. अनेकदा त्यांनी स्वतःच्या कामाची प्रसिद्धी केली नाही, कोणाला जाऊन सांगितलं नाही, स्वतःची भूमिका मांडली नाही आणि त्यामुळे संघाबद्दल अनेक गैरसमज निर्माण झाले, संघाबद्दल अनेक प्रश्न निर्माण झाले. त्यांना उत्तर द्यायचाही प्रयत्न संघाने फारसा केला नाही. पण आजच्या काळात संघ एका वेगळ्या भूमिकेत आहे, कारण भारतात एका प्रकारे भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवार म्हणजे एका प्रकारे ब्रह्मपुत्र नदी जशी आहे त्या नदीच्या अनेक वाहिन्या आणि प्रचंड मोठा समुद्र भासावा एवढा मोठा प्रवाह त्याचा आहे. आणि असं असताना जी भूमिका 50च्या दशकात, 60च्या दशकात, 80च्या दशकात होती तशी काही वागवायची गरज नाही आहे. संघाने स्वतः हे स्पष्ट केलेलं आहे की संघ आता स्वतःहून जगभरातल्या वेगवेगळ्या संस्थांची आपली भूमिका, आपली विचारधारा याच्याबद्दल संवाद करणार आहे. ते संवाद वेगवेगळ्या माध्यमातून होणार आहे आणि त्यामुळे जर चीनच्या कम्युनिस्ट पक्षाचं शिष्टमंडळ भारतात येत असेल, त्यांनी अधिकृतरित्या भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडे परवानगी मागितली असेल की आम्हाला भारत भेटीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयाला भेट द्यायचे, भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने त्यांना परवानगी दिली असेल आणि जर ते कार्यालयात आले असतील तर त्याच्यात त्यांना एक शिष्टाचार म्हणून भेटण्यात काहीही गैर नाहीये. भाजपाच्या बाबतीत बोलायचं झालं तरी ही गोष्ट आहे की भारतीय जनता पार्टी अजून काही कम्युनिस्ट पक्षासारखा झालेलं नाही की चीनमध्ये कम्युनिस्ट पक्षच हेच सरकार, त्यांचंच लष्कर, त्यांच्याच सगळ्या संस्था. पण आज भारतीय जनता पार्टी ही अतिशय महत्त्वाच्या भूमिकेत आहे. भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर विजय चौथाईवाले असतील आणि त्यांची अख्खी टीम असेल, हे आता नियमितपणे वेगवेगळ्या देशाच्या राजकीय पक्षांना, त्या पक्षातल्या तरुण नेत्यांना भेटतात आणि ते नेपाळमधल्याही लोकांना भेटतात, बांगलादेशच्या नेत्यांनाही शेख हसीनाचं सरकार असताना भेटायचे, बाकी ब्रिटन, अमेरिका. आणि जर या देशातल्या सगळ्या नेत्यांना त्या त्या पक्षाच्या रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना भेटत असतील आणि त्यांच्यासमोर पक्षाची भूमिका वेगवेगळ्या विषयातली, मग ती पर्यावरणातली असू शकते, ती जागतिक व्यापाराबद्दलची असू शकते, टेक्नॉलॉजीबद्दल असू शकते, युद्धाबद्दल असू शकते, ती मांडतात. तर त्याच्यात चीनच्या शिष्टमंडळापुढे आपली भूमिका मांडणं याच्यात गैर काय? मग हीच गोष्ट राहुल गांधींनी केली नसेल का, हीच गोष्ट सोनिया गांधींनी केली नसेल का, असा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे.
तर मला त्यामुळे याच्याबद्दल एक दुसरा मुद्दाही मांडायचा आहे जो महत्त्वाचा आहे, कारण आज मकर संक्रांत आहे आणि खरं तर मी तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा द्यायला विसरलो, पण भारत आत्ता संक्रमण काळातनं जात आहे. केवळ भारत नाही, जगच संक्रमण काळातनं जात आहे. आणि हे खरं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी जी दृष्टी घेऊन पुढे चालले होते आणि त्यात त्यांना चांगलं यश मिळालेलं आहे, पण त्याच्यात एक मोठा स्पीड ब्रेकर आला. त्या स्पीड ब्रेकरचं नाव अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे आहे. ट्रम्प जे करतायत ते त्यांच्या देशाच्या भल्यासाठी करतायत, पण त्याच्यामुळे जगात संपूर्ण एक उलथापालथ होत आहे आणि ही उलथापालथ होत असताना तुम्हाला टिकून राहणं महत्त्वाचं असतं आणि त्याच्यासाठी जो आधार त्यावेळेला आवश्यक वाटत असतो त्याचा आधार घेणं हे काही चुकीचं नाही. कारण जर तुम्ही टिकून राहिला नाही, तुमच्या नाकातोंडात पाणी शिरलं तर मग तुम्ही भविष्यात पुढे जाऊ शकत नाही. दुसरी गोष्ट ही अमेरिकेलाही माहिती आहे, भारतालाही माहिती आहे की लाँग टर्ममध्ये भारत अमेरिका हे संबंध मजबूत होत राहणार आहेत, पण शॉर्ट टर्ममध्ये एका प्रकारे अमेरिका आपल्याकडनं वसुली करत आहे आणि ती वसुली करता करता अमेरिकेला न दुखावता त्यांना योग्य तो संदेश देणं आवश्यक आहे. न दुखावता संदेश देणं म्हणजे काय, तर खास करून बांगलादेशमध्ये जे चालू आहे, म्यानमारमध्ये जे चालू आहे, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. भारत आणि चीन यांच्यामध्ये आता विश्वासाचं नातं पुन्हा कधीही निर्माण होऊ शकत नाही आणि त्यामुळे भारताने हे ओळखलेलं आहे की चीनबरोबर कितीही गप्पा मारल्या, एक संबंध सुधारण्याचे प्रयत्न केले तरी पुढच्या महिन्यात किंवा 2 महिन्यांनी चीन पुन्हा एकदा सीमेजवळ काहीतरी कुरापत काढण्याचा प्रयत्न करेल. ही त्यांची स्टाईल आहे. ही त्यांची स्टाईल असेल तर आपण आता आपणही शिकलेलो आहोत, कारण अशा काही गोष्टी होताना बेसावधपणा अजिबात बाळगायचा नाही. सीमेजवळ किंवा हिंद महासागरात किंवा इतरत्र आपली भूमिका अधिक स्पष्ट ठेवायची, सतत तयार राहायचं, 12 महिने तयार राहायचं आणि चीनला कुठेही शिरकाव करून देण्याची जरा देखील संधी अगदी हिवाळ्यातही द्यायची नाही. या बाबतीत अतिशय स्पष्टता भारताकडे आहे. आता त्याच्या पलीकडे जाऊन हे सांगण्याची गरज आहे की कालच्या दिवशी अमेरिकेचे नवे राजदूत भारतातले सर्गेई गोर, जे ट्रम्प यांच्या अतिशय जवळचे आहेत, त्यांच्या विश्वासातले आहेत, त्यांचाही भारतातला कामाचा पहिला दिवस होता. त्यांनी सूत्र हाती घेतली आणि ते सूत्र हाती घेत असताना या शिष्टमंडळाबरोबर भेटणं याची दखल आंतरराष्ट्रीय माध्यमांनी घेतली आणि त्याची चर्चा झाली आणि त्याच्यातनं भारताने एक शांतपणे संदेश द्यायचा प्रयत्न केला की बघा, जर तुम्ही वेडेवाकडे वागत असाल तर आम्ही देखील वेडेवाकडे वागू. तुम्हाला आमच्याकडनं अपेक्षा नव्हती की आम्ही चीनच्या शिष्टमंडळाशी भेटू, त्यांच्याशी संबंध प्रस्थापित करू, आम्ही तेही करू शकतो. आणि भारत आणि चीन यांच्यामध्ये अनेक गोष्टीमध्ये न पटण्यासारखं असलं तरी जी काही इतर देशातल्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल भारत आणि चीन एकमेकांना सहकार्य करू शकतात. बांगलादेशमध्ये एक इस्लामिक सरकार यावं ही चीनची इच्छा नाही आहे, ही भारताची इच्छा नाही आहे. बांगलादेशमध्ये भारत विरोधी सरकार यावं हे चीनची इच्छा असू शकते, पण तिथे एक जिहादी विचारसरणीचं इस्लामिक सरकार यावं ही चीनचीही इच्छा नाही आहे. म्यानमारमध्ये एक ख्रिस्ती देश तयार व्हावा आणि त्याच्या माध्यमातून अमेरिकेने चीन आणि भारत दोघांनाही त्रास द्यावा ही चीनची इच्छा नाही आहे, भारताची इच्छा नाही. जर असं सरकार आलं की ते फक्त भारताला त्रास देईल तर चीन याच्यात दखलंदाज करणार नाही. तीच गोष्ट इराणच्या बाबतीतही आहे. म्हणजे इराणमध्ये सरकार जर ही आयातुल्लांचं सरकार पडलं तर भारतालाही फरक पडत नाही, चीनलाही फरक पडत नाही, दोघांनाही चांगली गोष्ट आहे. पण त्याच्याऐवजी जर एक अमेरिकेच्या हातातलं कठपुतळी म्हणून सरकार आलं आणि त्या सरकारच्या रक्षणासाठी पाकिस्तानला जर अमेरिकेने मदत केली तर हे भारतालाही नको आहे, चीनसाठीही आत्तापर्यंत केलेल्या पाकिस्तानात केलेल्या गुंतवणुकीचं हे फज्जा उडण्यासारखं आहे. आणि त्यामुळे अशा अनेक गोष्टी, व्हेनेझुएलाची गोष्ट अशी, आणि त्यामुळे काही गोष्टीत भारत आणि चीन एकत्र येऊन स्वतःच्या हिताची रक्षा करणं आणि दुसरीकडे एकमेकांच्या विरोधातही काम करणं हे चालू राहिलं तर त्याला रिअल पॉलिटिक्स असं आपण म्हणू शकतो. त्याच्यातनं काही कोणी भाजपाने काही करार करून काही कुठली भारताची काही भूमी चीनला दिलेली नाही आहे किंवा काही डोळ्यावर याचा चष्मा झापडबंद आपण काही डोळे केलेले नाही आहे. आणि त्याच्यामुळे या गोष्टी रिअल पॉलिटिक्सचा भाग आहे, अमेरिकेला संदेश देण्यासाठीचा भाग आहे. हे झाल्यानंतर आपल्याला माहिती असेल, भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जयशंकर आणि अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांची लगेच फोनवर चर्चा झाली. अमेरिकेने भारताला आता या सगळ्या रेअर अर्थ आणि या सगळ्याच्या सगळ्या तो एक पॅक्स सिलिका म्हणून काहीतरी त्यांनी ग्रुप केला आहे, त्याचा त्यांनी भाग बनवलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की अशा गोष्टी करताना तुमचे पाय जमिनीवर असेल, डोकं थंड असेल, समोर आपल्याला काय बघायचं ते दिसत असेल, तर या गोष्टींची अशी पर्वा करू नये की राहुल गांधी भेटले मग ते वाईट, दत्ताजी किंवा इतर कोणी भेटले ते चांगलं, असा याच्यामध्ये बघण्याचा प्रयत्न करू नये. त्याच्यातनं त्या भेटीत काय झालं का फक्त कर्टसी मीटिंग होती. आता त्याच्यामुळे चीनच्या निमंत्रणावरनं संघाचे लोक, भाजपाचे लोक मोठ्या संख्येने चीनला जात आहेत का? जर ते जायला लागले तर ती थोडी काळजीची गोष्ट आहे, कारण चीनमध्ये घेणारा स्कॅन होऊन माणूस परत येतो आणि त्यामुळे असं जर काही होत असेल तर सावध राहायला पाहिजे. पण नुसती भेट झाली असेल तर ऑब्झर्व, don't agitate, त्याचा त्रागा करून घेऊ नका, बघत राहा. हीच माझी भूमिका आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.